नमस्कार सगळ्यांना, रसोई रेग्युलर विथ विनितामध्ये तुमचं स्वागत आहे. तर रविवार स्पेशल आणि रामनवमी निमित्तानं मी इथे मस्त गरमागरम पुरी आणि आमरस बनवलेले आहे. एकदम दाटसर अशी आपली आमरस बनवून तयार झालेली आणि पुरीसोबत एक नंबर लागतो. पहिल्या सीझनचं हे पहिला आमरस आहे. तर सगळ्यात आधी ना मी इथे आंबे घेतलेले आहेत. तर आंबे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत पाण्यामध्ये. तर इथे मी आंबे धुवून झाल्यानंतर पुसून घेते आणि पुसून झाल्यानंतर ना वरची साल काढून घ्यायची आपल्याला. तर अशा पद्धतीने मी इथे बघू शकता तुम्ही वरची साल काढून घेतलेलं आहे. तर इथे सर्व आंब्याचे मी वरची वरची साल काढून घेतलेले आहे. तर आता ते साल काढून झाल्यानंतर जे आंब्याचं गर आहे कोयीला लागलेलं ते सर्व गर ना मिक्सरमध्ये मी फिरवून घेते. तर गोड ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर त्यामध्ये मी साखर घेतलेलं आहे एक कप, एक वन बाय फोर्थ कप आणि थोडंसं चिमूटभर मीठ घेतलेलं आहे आणि मिक्सरमधनं बारीक करून घेतलेलं आहे, प्युरी करून घेतलेलं आहे. म्हणजे जे गर आहे ना ते मिक्सरमधनं छान फिरून घेतलेलं आहे आणि जे कोयीला लागलेलं गर होतं ते सुद्धा पाण्यामध्ये स्वच्छ पिळून पिळून घेतलेलं आहे. गर आणि जे साल आहे ते स्वच्छ पाण्यामध्ये हे करून घेतलेलं आहे, पाण्यामध्ये त्याचं गर काढून घेतलेलं आहे आणि तेही मिक्सरमध्ये फिरून ना अशामध्ये अशा पद्धतीने मी पातेल्यामध्ये काढलेलं आहे. आणि जरा गाठी गाठी वाटत असल्यामुळे ना मी रवीने अशा पद्धतीने मी ते फिरवून घेते. तर अशा पद्धतीने आपलं हे आमरस बनवून तयार झालेलं आहे. बघू शकता तुम्ही एकदम दाटसर असं. तर हे ना मी एक दोन तासासाठी फ्रीजमध्ये काढून ठेवते. तर इथे ना मी गहू आणि रवा, गव्हाचं पीठ आणि रवा दोन्ही मिक्स करून मी इथे मस्त पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. तर आमरससोबत मस्त गरमागरम पुरी खूप छान लागतो, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर अशा पद्धतीने मी इथे पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत आणि इथे ना मी दोन नैवेद्यासाठी म्हणून दोन छोट्या पुऱ्यासुद्धा लाटून घेतलेल्या आहेत. सगळ्यात आधी ना नैवेद्यासाठीचे ज्या पुऱ्या आहेत ना छोट्या त्या तळून घेते मी मस्त छान असे. बघू शकता तुम्ही छान टम्म फुगलेले आहेत नैवेद्यासाठीच्या पुऱ्या. तर आता खाण्यासाठी सुद्धा बाकीचे सर्व पुऱ्यासुद्धा मी तळून घेते. ही पहिली पुरी छान फुगली नाही आहे, तर बाकीचे सर्व फु-, पुऱ्या छान टम्म असे फुगून तयार झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. तर छान खरपूस होईपर्यंत, गोल्डन कलर होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं. तर अशा पद्धतीने मी सर्व पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. तर नैवेद्य रामनवमी असल्यामुळे देवासमोर नैवेद्य ठेवूयात. तर सगळ्यात आधी ना मी इथे छोट्या वाटीमध्ये आमरस काढून घेतलेला आहे आणि दोन छोट्या पुऱ्या देवासमोर ठेवते आणि अगरबत्ती ओवाळून अशा पद्धतीने आपलं हे देवाचं नैवेद्य झालेलं आहे. तर आता आपल्याला खाण्यासाठी सुद्धा मी इथे ताट करून घेते. तर अशा पद्धतीने मी ते प्लेट घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला पुऱ्या ठेवून घ्यायच्यात. मस्त गरमागरम पुरी आणि मस्त थंडगार अशी आपली ही आमरस मुलांना खूप आवडते आहे. आता उन्हाळा सीझन आला की म-, मुलं तर आधी म्हणतात मम्मी आमरस आणि पुरी कर. तर पहिल्या सीझनमधला ह्या पहिल्या सीझनमधला हे पहिला आमरस बनवलेला आहे मी. मस्त गरमागरम पुरी आणि थंडगार असे आपले हे आमरस बनवून तयार झालेले आहे. खायला खूप छान लागतात, दोघांचं कॉम्बिनेशन खूप भारी वाटतं. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. अशा पद्धतीने आपले हे आमरस आणि पुरी बनवून तयार झालेलं आहे. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि सबस्क्राईब लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.